नमस्कार, हरिओम मोटर्स गेवराई यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज माझ्याकडे विक्रीसाठी वॉल्वो कंपनीचा 210 मॉडेल वर्ष 2012चा आलेला आहे. मशीनसोबत सुसान कंपनीचा ब्रेकर आहे. इनव्हॉइस महाराष्ट्र आहे. फर्स्ट ऑनरची मशीन आहे. तास 17,137 झालेले आहेत. मशीन फुल कंडिशनमध्ये आहे. मशीनमध्ये कोणत्याही प्रकारचा मेंटेनन्स नाही आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता. पेपर बाय हँड मिळतील. पार्टीने ऑफर 15 लाख दिलेला आहे. समोरासमोर 50 ते 1 लाख रुपये कमी होतील या हिशोबाने चालायचे. लोकेशन पुणे जिल्हा. आमच्याकडे JCB, Poclain, tipper, truck, tractor, car इत्यादी वाहनांचे व्यवहार केले जाते. तुमच्याकडे जर कोणतेही वाहन विक्रीस असेल या खरेदी करायचे असेल तर आमचा व्हॉट्सअप नंबर 9822160987वर हाय असा मेसेज करावा. आमच्याकडून लिंक येईल, त्यात आपण उपलब्ध वाहने पाहू शकता. या विक्रीस वाहने असेल तर आपण ते व्हॉट्सअपवर फोटो व डिटेल्स टाकू शकता. धन्यवाद.